अहिले सती लागी आरण्यपंथे, कुढावा पुढे देव बंदी तयाते, बळी सोडिता गाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा देव भक्ताभिमानी. श्रीराम. या श्लोकात समर्थांनी गौतम ऋषींची पत्नी अहल्या आणि रावणाने बंदिवान केलेल्या देवांना श्रीरामांनी सोडवले यांचा उल्लेख केला आहे. गौतम ऋषींच्या शापामुळे शिळा झालेली अहल्या श्रीरामांच्या पदस्पर्शाने मुक्त कशी झाली हे आपण 32व्या मनाच्या श्लोकात पाहिले होते. तसंच श्रीरामांनी रावणाच्या तावडीतून देवांना कसे सोडवले हे 31व्या श्लोकात पाहिले होते. अहल्या या शब्दाचा दुसरा अर्थही तेव्हा तुला सांगितला होता. हल म्हणजे नांगर. अनेक वर्षे नांगरलीच न गेलेली जमीन ती अहल्या. अशी नांगरली न गेल्याने जमीन नापीकच राहिली. परंतु श्रीरामांच्या तेथील वास्तव्याने, श्रीराम तेथे राहिल्यामुळे जमीन पुन्हा पिकवण्यास योग्य अशी झाली. ती सुजलाम सुफलाम झाली. सध्या आपण सगळेच उन्हाळ्यामुळे अगदी हैराण झालो आहोत. सगळीकडे मोठमोठ्या इमारतींमुळे सिमेंटचं जंगल झालं आहे. त्यातच वाहनांचा धूर आणि एकूणच पर्यावरणाचे नुकसान हा सगळा आपल्या जगण्याचा एक भाग झाला आहे. वाढत्या इमारतींमुळे झाडेही कमी झाली आहेत आणि त्यामुळे नैसर्गिक गारवा कमी झाला आहे. अगदी रोजचं बघ, रस्त्यावर सिग्नलला थांबायची वेळ आली की कुठेही सावली नाही हे जाणवतं. क्वचित कुठे झाड असेल तर त्याच्या सावलीत थांबावं असं सगळ्यांनाच वाटतं, पण जास्तीत जास्त झाडं लावावी असं मात्र कोणाला वाटत नाही. सोलापूरच्या काही डॉक्टर मंडळींनी एकत्र येऊन चालू केलेला झाडं लावण्याचा उपक्रम कौतुक करण्यासारखा आणि आपण त्यातून काहीतरी शिकण्यासारखा आहे. मी नेहमीच तुला पुराणातल्या गोष्टी सांगते. आज ही अगदी आत्ता आत्ता झालेली गोष्ट सांगते, ऐक. सोलापुरात यशवंत पेठकर नावाचे डॉक्टर शाळेपुढील जागेत शाळेच्या परवानगीनं वृक्षारोपण करीत होते. त्यांचे मित्र डॉक्टर सचिन पुराणिक यांनी ते पाहिलं. शाळेपुढे झाडं लावण्याची त्यांची ही कल्पना सचिन यांना आवडली. पण एकट्या दुकट्यानं हे काम केलं तर त्याला वेळ लागेल, त्यापेक्षा काहीतरी वेगळी कल्पना लढवली पाहिजे असं त्यांच्या मनानं घेतलं. एका दोघांनी झाडं लावण्यापेक्षा गावात राहणाऱ्या सगळ्यांनीच त्यात सहभागी झालं तर बरं होईल असं त्यांना वाटलं. पण एवढ्या सगळ्यांनी या योजनेत सहभागी व्हायचं ठरवलं तर त्यासाठी पैसे लागतील, ते कसे जमा करायचे हा प्रश्न होता.
त्यातूनच डॉक्टर सचिन यांना झाडांची भिशी ही कल्पना सुचली. त्यांनी ती त्यांच्या काही मित्रांना सांगितली. सगळ्यांना ती कल्पना फारच आवडली आणि पाहता पाहता कामाला सुरुवातही झाली. पण प्रत्येकाला या उपक्रमात सहभागी होताना स्वतःचं झाड लावण्यासाठी वेळ देणं शक्य नव्हतं. शिवाय ती झाडं वाढवणं, रोज त्यांना पाणी देणं याचाही विचार करायला लागणार होता. सुरुवातीला 12 डॉक्टरांनी मिळून सुरू केलेल्या या झाडाच्या भिशीमध्ये आता 88 सदस्य आहेत. त्यातील प्रत्येकाचा काही ना काहीतरी उद्योग आहे. प्रत्येकाकडून दर महिन्याला 200 रुपये घेऊन 2 लकी ड्रॉ काढले जातात. ज्यांच्या नावाचा ड्रॉ निघाला त्यांच्या पसंतीची रोपं खरेदी केली जातात आणि सोयीप्रमाणे झाडं लावण्याची जागा निश्चित केली जाते. त्या त्या महिन्यात झाडांना पाणी कोणी घालायचं, त्याची इतर काळजी कोण व कशी घेणार हे सर्वांच्या सोयीने ठरवलं जातं. भिशीच्या पैशातूनच रोपांची खरेदी, रोपांभोवती लावायची जाळी इत्यादी खरेदी केली जाते. कोणाच्या बंगल्याभोवती, कधी रस्त्याच्या कडेला तर कधी शाळा किंवा अन्य सार्वजनिक ठिकाणी रोपं लावली जातात. आता तर ही गोष्ट सगळ्यांनाच आवडू लागल्याने सोलापुरातील बऱ्याच शाळा या सर्वांना आपल्या शाळेत वृक्षारोपणाची विनंती करतात. अशा प्रकारे 2 वर्षात सुमारे 700 झाडे या झाडांच्या भिशीतून लावली गेली. या योजनेतूनच लावलेल्या झाडांची महिन्यातून 2दा तपासणी केली जाते. रोप व्यवस्थित रुजले आहे का नाही ते पाहिलं जातं. रोप रुजले नसेल तर त्या जागी दुसरे रोप लावले जाते. लागवडीला वर्ष पूर्ण झालेल्या झाडाचा वाढदिवस साजरा केला जातो. हा उपक्रम सोलापूरकरांना आवडला आहे. आता कित्येक जण आपल्या वाढदिवसाला किंवा एखाद्या विशिष्ट दिवशी झाड लावण्याचा संकल्प करतात व या उपक्रमात सहभागी होतात. डॉक्टर सचिन यांच्या कल्पनेतून सुरू झालेली ही झाडांची भिशी आता सगळ्यांनाच आवडू लागली आहे. आज दासबोधातला 20वा दशक, त्यातला चौथा समास आणि त्यातली 26वी ओवी वाच बरं. काय म्हणतात समर्थ? सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे. आपण ठरवलेल्या कामात आपला कोणताही स्वार्थ नसेल आणि आपण करीत असलेल्या कामाचा हेतू, ते काम करण्यामागचे कारण जर स्वच्छ असेल, शुद्ध असेल तर परमेश्वराचे सहाय्य आपल्याला मिळतेच. सर्वांनी मिळून आपल्याच चांगल्यासाठी काही काम केले तर लोकांना ते आवडते. खूपदा एकट्यानेच एखादे काम करण्यापेक्षा बऱ्याच जणांनी मिळून ते केले तर त्यात यश येते. तुझे आजोबासुद्धा जीविधा या सामाजिक संस्थेसाठी किती मनापासून काम करतात हे तू बघतेसच. विना मोबदला म्हणजे आपण करीत असलेल्या कामाचे पैसेही अशा संस्थांमधून काम करणारी ही मंडळी घेत नाहीत. आपण राहत असलेल्या समाजासाठी काहीतरी करणे हेच अशा सर्व गोष्टीतून शिकायचं. अजून तू लहान आहेस, तुझ्या वयाची मुले समाजासाठी काही काम करू शकणार नाहीत हे खरं.
काम नाही केलं आत्ता तरी चालेल, पण निदान काम वाढवलं नाही तर? हातातला कचरा, एखादा कागदाचा तुकडा किंवा काहीतरी खाऊन त्याचं रॅपर रस्त्यावर न टाकता घरी येऊन केराच्या डब्यात टाकलं तरीही ते समाजासाठीचं काम होईल. केर उचलला नाही तरी चालेल, पण निदान केर केलाच नाही तर? विचार करूया आणि सगळेच तसे वागूया. जय जय रघुवीर समर्थ.